नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. भारताचे 14वे राष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि भारताच्या इतिहासात कार्यकाल पूर्ण होण्याअगोदर राजीनामा देणारे जगदीप धनखड हे पहिले उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. तर त्या अनुषंगानं भारताचे उपराष्ट्रपती, त्यांच्याबद्दल असणाऱ्या घटनात्मक तरतुदी, आजपर्यंतचे भारताचे उपराष्ट्रपती आणि भारताच्या उपराष्ट्रपतीबद्दलची काही तथ्य आणि MPSCने 2011पासून 2025पर्यंत विचारलेले प्रश्न PYQ पूर्व आणि मुख्यमध्ये, तर त्याच्याबद्दल आज आपण एकत्रितपणे डिस्कशन करणार आहोत. जर का तुम्हाला भारताच्या उपराष्ट्रपती पदाचा अभ्यास करायचा असेल तर हे लेक्चर आणि ही PDF एवढंच करा, याच्या बाहेर आयोग प्रश्न विचारणार नाही. ही जी PDF आहे तर तुम्हाला VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देतोय. तिथून ती PDF download करा, त्याची प्रिंट करा आणि तुम्ही ती एकदा वाचून घ्या. हे लेक्चर आणि ही PDF याच्या पलीकडं आयोग भारताच्या उपराष्ट्रपतींवरती प्रश्न विचारणार नाही किंवा भारताच्या उपराष्ट्रपती पदाचा अभ्यास करण्यासाठी हे लेक्चर आणि ही PDF याच्या पलीकडे तुम्ही काहीही करण्याची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय जर का तुम्ही सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असाल, फॉर एक्झाम्पल इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, फेसबुक असेल, ह्या सर्व सोशल मीडियावरती VJSeStudy सध्या उपलब्ध आहे. त्याचे लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि या माध्यमातून तुम्ही आम्हाला सोशल मीडियावरती जोडले जाऊ शकता. चला सुरुवात करूया. तुम्हाला माहितीच असेल की भारताच्या राज्यघटनेतल्या भाग 5मध्ये कलम 52 ते 78 या कलमांमध्ये केंद्रीय कार्यकारी मंडळाबाबत तरतुदी दिलेल्या आहेत. भारताच्या संसदीय व्यवस्थेत तीन महत्त्वाच्या संस्था आहेत, एक कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि तिसरं आहे न्यायमंडळ. तर कार्यकारी मंडळाबद्दलच्या ज्या तरतुदी आहेत 52 ते 78, म्हणजे इथं तुम्हाला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीबद्दलच्या तरतुदी पाहायला मिळतील. याच्यामध्ये या केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये राष्ट्रपती येतात, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि महाधिवक्ता, अटर्नी जनरल, त्याला आपण महान्यायवादीसुद्धा असं म्हणतो. कलम 76नुसार याची नियुक्ती केली जाते. तर या केंद्रीय कार्यकारी मंडळात या चार घटकांचा समावेश होतो आणि त्याच्यातलाच एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे उपराष्ट्रपती. आणि याच उपराष्ट्रपतींबद्दलच्या सगळ्या गोष्टी आज आपण या लेक्चरमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. आता बघा, उपराष्ट्रपतीबद्दल काही घटनात्मक तरतुदी आहेत का? तर अगदी वन बाय वन आपण कलमानुसार जाऊया. हा उपराष्ट्रपती जो आहे तर भारतातला दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च घटनात्मक पद आहे. ओके, आणि उपराष्ट्रपती म्हणून उपराष्ट्रपतीला कुठलंही काम नसतं, तो राष्ट्रपतीचा सहाय्यक म्हणूनच काम करतो. आणि या पदाची म्हणजे उपराष्ट्रपती या पदाची भारताच्या राज्यघटनेत स्वतंत्र अशी कोणतीही कार्य सांगितलेली नाहीत, हे लक्षात ठेवा.
बरोबर. राष्ट्रपतीचं पद जर का रिक्त असेल किंवा गैरहजर असेल तर त्याच्या अनुपस्थितीत राष्ट्रपती म्हणून ह्या उपराष्ट्रपतीला भूमिका पार पाडावी लागते. हे एवढंच महत्त्वाचं काम त्याच्याकडं असू शकतं. त्याच्यानंतर कलम 63नुसार राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत त्या पदाच्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी उपराष्ट्रपतीची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे कलम 63 काय सांगते? भारताचा उपराष्ट्रपती. कलम 64 काय म्हणते बघा, उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष, ex officio chairman of Rajya Sabha. म्हणजे भारताचं जे वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा, तर त्याचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? भारताचा उपराष्ट्रपती. आणि ही तरतूद कुठल्या कलमात करण्यात आलेली आहे? कलम 64. कलम 65(1) काय म्हणते बघा, राष्ट्रपतीचं पद निधन, राजीनामा, पदच्युती वा अन्य कारणामुळे रिक्त झालं तर उपराष्ट्रपतीला नव्या राष्ट्रपतींनी पदभार स्वीकारेपर्यंत राष्ट्रपती म्हणून कार्य पार पाडावी लागतात. म्हणजे कलम 65 काय म्हणते, जर का राष्ट्रपतीचं पद रिक्त असेल किंवा त्याची पदच्युती झाली असेल किंवा अन्य कारणामुळे ते पद रिक्त असेल तर त्या काळात भारताचे उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून कार्य पार पाडतात. कलम 65(2) काय म्हणते बघा, राष्ट्रपतींना आजारपण, अनुपस्थिती वा अन्य कारणामुळे आपली कार्य पार पाडणं शक्य नसल्यास ते पुन्हा पद स्वीकारेपर्यंत उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती पदाची जबाबदारी सांभाळतात. कलम 65(3) काय म्हणते बघा, उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती पदाचे कार्य पार पाडत असताना राष्ट्रपतीप्रमाणेच अधिकार आणि विशेषाधिकार प्राप्त होतात. त्यांना संसदेच्या कायद्याप्रमाणे वेतन, भत्ते आणि विशेषाधिकार प्राप्त होतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, उपराष्ट्रपतीला काही काम नसतं. कलम 64 नुसार तो राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, परंतु ज्या वेळेस कलम 65 नुसार तो भारताचा राष्ट्रपती म्हणून कार्यभार किंवा कार्य पार पाडत असतो तर त्यावेळेला त्याला भारताच्या राष्ट्रपतींना जेवढे सगळे विशेषाधिकार, वेतन, भत्ते सगळ्या काही गोष्टी मिळतात तर त्या सर्व गोष्टी भारताच्या उपराष्ट्रपतींना मिळतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. राष्ट्रपती म्हणून कार्यभार पाडत असताना उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा अध्यक्ष या पदाच्या जबाबदारीतून मुक्त असतो आणि अशा वेळी त्याला राज्यसभा अध्यक्ष पदाचं वेतन आणि अधिकार भत्ते प्राप्त नसतात. त्याला जे अधिकार भत्ते जे प्राप्त असतात तर ते भारताचे राष्ट्रपती म्हणूनच प्राप्त असतात. ही गोष्ट प्रकर्षाने तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कशी होते हे अतिशय महत्त्वाचं आहे. कलम 66मध्ये भारताच्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक याच्याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे आणि ह्या भारताच्या उपराष्ट्रपतीची निवडणूक जी आहे तर त्याची जबाबदारी भारतीय निवडणूक आयोगावरती असते, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. कलम 324 नुसार ही तरतूद करण्यात आलेली आहे. बरोबर आला लक्षात? आता बघा, भारताच्या मूळ राज्यघटनेत उपराष्ट्रपती पदाची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत व्हावी अशी तरतूद करण्यात आलेली होती. मग पुन्हा 1961ला 11वी घटना दुरुस्ती झाली आणि ही जी पद्धत आहे भारताच्या उपराष्ट्रपतीची तर ती पद्धत बदलण्यात आली आणि मग भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक व्हायला लागलेलं आपल्याला दिसतंय. आणि कलम 66(1) नुसार उपराष्ट्रपतींची निवडणूक संसदेच्या दोन सभागृहांच्या सदस्यांनी म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा, निर्वाचित आणि नियुक्त म्हणजे नॉमिनेटेड आणि इलेक्टेड मिळून बनणाऱ्या निर्वाचन मंडळाद्वारे संयुक्त बैठकीमध्ये प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या तत्वावर आधारित एकल संक्रमणीय मतपद्धतीने गुप्त मतपत्रिकेद्वारे घेतली जाते आणि याच पद्धतीला हॅरे सिस्टीम असंही म्हटलं जातं. म्हणजे जशी भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक होते, कशी होते? प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या तत्वावर आधारित एकल संक्रमणीय पद्धतीने, तशीच भारताच्या उपराष्ट्रपतीची सुद्धा निवड होते. उपराष्ट्रपतीचे जे निर्वाचन मंडळ असतं किंवा मतदान करणारे जे मतदार असतात तर त्याच्यामध्ये राज्य विधिमंडळाला स्थान नसतं किंवा राज्य विधिमंडळाचा सहभाग नसतो. संसदेच्या दोन्ही सभागृहाचे निर्वाचित म्हणजेच इलेक्टेड आणि नॉमिनेटेड हे दोन्ही सदस्य उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान करतात, हे लक्षात ठेवा. कलम 66(2) नुसार उपराष्ट्रपती हे संसदेच्या कोणत्याही सभागृहाचे अथवा घटक राज्याच्या कोणत्याही सभागृहाचे सदस्य राहू शकत नाहीत. यापैकी कोणत्याही सभागृहाचे सदस्य असलेली व्यक्ती जर का उपराष्ट्रपती पदावरती निवडून आली तर पद ग्रहण केलेल्या दिनांकापासून त्या सभागृहाचं सदस्यत्व आपोआप रद्द होऊ शकतं. कलम 66(4) काय म्हणते बघा, हे अतिशय महत्त्वाचं कलम आहे. कलम 66(4) भारत सरकार किंवा घटक राज्य सरकारच्या अखत्यारीतील कोणतेही लाभाचं पद असल्यास संबंधित व्यक्तीला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवता येणार नाही. परंतु मंत्री असणं, आमदार खासदार असणं हे लाभाचं पद म्हणून ग्राह्य धरलं जाणार नाही, बरोबर. 68(1) काय म्हणते बघा, उपराष्ट्रपती पदाची मुदत संपल्यानंतर राष्ट्रपतीचं पद रिक्त होण्यापूर्वी या पदाकरता निवडणूक घेतली जाते, बरोबर. उपराष्ट्रपतीचा मृत्यू, राजीनामा अथवा पदावरून हटवणं अथवा इतर कारणामुळे हे पद रिक्त झालं तर लवकरात लवकर नव्या उपराष्ट्रपतीची निवड केली जाईल आणि अशा नव्याने निर्वाचित उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ पद ग्रहण केल्यापासून 5 वर्षांचा असेल. म्हणजे काय, जगदीप धनखड यांनी रिझाईन केले, राजीनामा दिला आहे, तर जे आत्ता नव्याने उपराष्ट्रपती निवडले जातील तर त्यांचा कार्यकाल, जगदीप धनखड यांचा कार्यकाल 2 वर्ष राहिला आहे, तर ते 2 वर्षासाठी आता नवीन राष्ट्रपती पदभार स्वीकारत नाही आहेत, तर त्यांचा कार्यकाल पुढं 5 वर्षासाठी असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि याच्यावरती प्रश्न विचारू शकतात. कलम 71 राष्ट्रपती व उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीबाबतचे विषय, म्हणजे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीबद्दलच्या निवडणुकीबद्दल काही वाद निर्माण झाला तर त्याच्या संबंधित निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार जो आहे तर ते देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलेला आहे. कलम 71(1) नुसार उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात वाद उद्भवल्यास त्याचं निराकरण सर्वोच्च न्यायालय करतं आणि हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे तर तो अंतिम असतो, तिथं तुम्हाला कुठेही नंतर त्याच्याविरुद्ध अपील करता येणार नाही.
बरोबर, हे महत्त्वाचं आहे. कलम 71(3) नुसार उपराष्ट्रपती किंवा राष्ट्रपतीच्या निवडणुकीबाबत संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे. म्हणजे ते तुम्हाला विचारू शकतात की राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीबाबत कायदा करण्याचा अधिकार कोणाला आहे, तर तो कायदा करण्याचा अधिकार भारताच्या संसदेला देण्यात आलेला आहे. बरोबर. आणि उपराष्ट्रपती किंवा राष्ट्रपतीच्या निवडणुकीची जबाबदारी कोणाकडे असते, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे असते. उपराष्ट्रपती किंवा राष्ट्रपतीच्या निवडणुकीत काही वाद निर्माण झाला तर निर्णय कोण देतं? भारताचं सर्वोच्च न्यायालय. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा, याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कलम 71(4) नुसार निर्वाचन मंडळामध्ये जागा रिक्त आहेत या कारणामुळं उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीला आव्हान देता येणार नाही. ही जी तरतूद आहे 11वी घटना दुरुस्ती 1961 नुसार जोडण्यात आलेली आहे. 11वी घटना दुरुस्ती 1961 लक्षात ठेवा. महत्त्वाच्या दोन तरतुदी ज्या आहेत त्या इथं करण्यात आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत. जर का उपराष्ट्रपतीची निवडणूक तुम्हाला लढवायची असेल तर तुम्हाला 20 प्रस्तावक आणि 20 अनुमोदक देणं गरजेचं असतं आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही 15,000 रुपये एवढी अनामत रक्कम भरणंसुद्धा आवश्यक असतं. जर का तुम्हाला एकूण मताच्या 1/6 म्हणजे 1/6 मतं मिळाली नाहीत तर हे तुमचे 15,000 आहेत तर ते तुम्हाला माघारी मिळत नाहीत. याचाच अर्थ हे डिपॉझिट जे आहे तर ते जप्त केलं जातं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे 1/6 एकूण मताच्या तुम्हाला मतं मिळालीच पाहिजेत. कलम 69 नुसार उपराष्ट्रपतींची शपथ आहे. उपराष्ट्रपतींना राष्ट्रपती किंवा राष्ट्रपती नियुक्त व्यक्तीसमोर नमूद केलेल्या स्वरूपात शपथ किंवा प्रतिज्ञा घ्यावी लागते आणि याची तरतूद जी आहे तर ती कलम 69मध्ये करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या उपराष्ट्रपती जर का तुम्हाला व्हायचं असेल तर त्याच्यासाठी पात्रता कलम 66मध्ये पात्रता सांगण्यात आलेली आहे. तो किंवा ती भारताचा नागरिक असली पाहिजे, त्याने किंवा तिने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असली पाहिजेत आणि कलम 66(3) नुसार राज्यसभेच्या सदस्यासाठी लागणारी पात्रता ही त्याच्या अंगी असावी. आणि जर का तुम्हाला राष्ट्रपती व्हायचं असेल तर लोकसभेचा सदस्य होण्यासाठी जी पात्रता हवी असते तर ती पात्रता तुमच्या अंगी असली पाहिजे. That's it, ही पात्रता आहे. याच्या पलीकडे काही लक्षात ठेवण्याची गरज नाही. आता बघा, कार्यकाल किती वर्षाचा असतो, तर उपराष्ट्रपतीचा कार्यकाल जो असतो तर तो 5 वर्षाचा असतो कलम 67 नुसार. परंतु कलम 67A किंवा 67 अ नुसार उपराष्ट्रपती कार्यकाल पूर्ण होण्यापूर्वीच राष्ट्रपतीस संबोधून आपला राजीनामा सादर करून उपराष्ट्रपती पदत्याग करू शकतात. आणि आत्ता जे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी जे रिझाईन केलेलं आहे तर ते कलम 67 ए नुसार केलेलं आहे. त्यांनी आरोग्याचं कारण दिले आणि कलम 67 ए नुसार त्यांनी राष्ट्रपतींकडे आपला राजीनामा सादर केलेला आहे.
ज्या दिवशी किंवा ज्या वेळेला उपराष्ट्रपती आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर करतात त्या दिवशी त्या वेळापासूनच उपराष्ट्रपतीचं पद रिक्त होतं. म्हणजे 21 जुलै 2025ला उपराष्ट्रपतींनी राजीनामा सादर केला आहे, तर त्या दिवसापासून आणि त्याच वेळेपासून उपराष्ट्रपतीचं पद जे आहे तर ते रिक्त झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा, उपराष्ट्रपतींना पदमुक्त किंवा पदच्युत करता येतं का? तर येतं. उपराष्ट्रपतींना पदमुक्त करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट कारणांची, म्हणजे राष्ट्रपतीला जसे विशिष्ट कारणं सांगितलेली आहेत घटनेचा भंग वगैरे, तर तशी विशिष्ट कारणं उपराष्ट्रपतींना सांगितलेली नाही आहेत किंवा तशी आवश्यकता नसते. त्यांच्यावरील आरोपांची चौकशी देखील होत नाही. परंतु राष्ट्रपतींना पदमुक्त करण्याच्या प्रक्रियेपेक्षा उपराष्ट्रपतींना पदमुक्त करण्याची प्रक्रिया सुलभ आहे. याकरता केवळ दोन्ही सभागृहाचा ठराव पारित होणं गरजेचं असतं. कलम 67 बी मध्ये सांगितल्याप्रमाणे प्रथम राज्यसभेने आपल्या एकूण सदस्यांच्या बहुमताने उपराष्ट्रपतींना बडतर्फ करण्याचा ठराव मंजूर केला आणि नंतर लोकसभेने तो संमत केला तर त्यांना पदच्युत व्हावं लागतं. म्हणजे काय की जर का भारताच्या उपराष्ट्रपतींना आणि राज्यसभेच्या अध्यक्षांना जर का पदच्युत करायचं असेल तर तो ठराव सर्वप्रथम राज्यसभेमध्ये मांडावा लागतो आणि राज्यसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमतानं तो ठराव मंजूर झाल्यानंतर तो ठराव मग लोकसभेत जातो आणि जर का लोकसभेने सहमती दिली तर मग भारताच्या उपराष्ट्रपतींना आणि राज्यसभेच्या अध्यक्षांना पदच्युत व्हावं लागतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर राज्यसभेमध्ये किमान 14 दिवसांची पूर्वसूचना दिल्यानंतरच उपराष्ट्रपतींना पदमुक्त करण्याचा ठराव आणता येतो. याचा अर्थ असा की उपराष्ट्रपतींना पदमुक्त करण्याच्या ठरावाला राज्यसभेत एकूण सदस्य संख्येच्या स्पष्ट बहुमताची आवश्यकता असते, म्हणजे रिक्त असलेल्या जागा वगळून. आणि मग पुन्हा हा जो ठराव आहे तर लोकसभेमध्ये ठराव हा साध्या बहुमतानं पारित होणं आवश्यक असतं. उपराष्ट्रपतींना पदमुक्त करण्याचा ठराव सर्वप्रथम राज्यसभेने पारित होणं आवश्यक असतं, कारण ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कलम 67 सी नुसार नवनिर्वाचित उपराष्ट्रपती पदग्रहण करेपर्यंत आधीचे उपराष्ट्रपती आपला कार्यकाळ संपुष्टात आला तरी ते पदावरती राहतात आणि कार्यकाळ संपुष्टात येण्यापूर्वी कोणत्याही कारणानं उपराष्ट्रपतीचं पद रिक्त झाल्यास या पदाचे कार्य कोण पार पाडेल याबाबत राज्यघटनेमध्ये कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. म्हणजे हे लक्षात ठेवा, जगदीप धनखड यांनी रिझाईन केलं आहे, बरोबर, आणि ते पद सध्या रिक्त झालं आहे, तर नवीन निवडणूक होईपर्यंत किंवा नवीन उपराष्ट्रपती पदावर येईपर्यंत त्या पदाची कार्य कोण पार पाडेल याची कुठलीही तरतूद भारताच्या राज्यघटनेत करण्यात आलेली नाही, हे वाक्य लक्षात ठेवा.
ओके. आणि पद रिक्त झाल्यापासून किती दिवसात उपराष्ट्रपतींची निवडणूक घ्यावी याबाबतसुद्धा राज्यघटनेत कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. जर का राष्ट्रपतीचं पद रिक्त झालं तर 6 महिन्याच्या आत तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतात, परंतु जर का उपराष्ट्रपतीचं पद रिक्त झालं तर किती दिवसात निवडणुका घ्यायच्या याच्याबद्दलची कुठलीही तरतूद जी आहे राज्यघटनेत करण्यात आलेली नाही. ओके. आणि उपराष्ट्रपतीने राजीनामा दिल्यानंतर तो मंजूर होईल त्या दिनांकापासून हे पद रिक्त आहे असं समजलं जातं. ह्या 2-3 फॅक्च्युअल गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही लक्षात ठेवा. आता काही महत्त्वपूर्ण तथ्य आहेत बघा. उपराष्ट्रपतींना राज्यसभेचा अध्यक्ष म्हणूनच वेतन मिळतं कलम 97 नुसार आणि सध्या दरमहा 4 लाख रुपये एवढं भारताच्या उपराष्ट्रपतींना वेतन मिळते आणि हे वेतन त्यांना राज्यसभेचा अध्यक्ष म्हणूनच मिळते. उपराष्ट्रपतींना राष्ट्रपतीप्रमाणे स्वतंत्र निवासस्थान, विशेषाधिकार प्राप्त होत नाहीत, हे लक्षात ठेवा. उपराष्ट्रपती पदावरती पुनर्निवड त्यांची होऊ शकते, म्हणजे एक व्यक्ती किती वेळा उपराष्ट्रपती होऊ शकतो. आत्तापर्यंत भारताच्या 2च उपराष्ट्रपतींना पुनर्निवड त्यांची झालेली आहे. कुठले ते मी तुम्हाला खाली सांगतोयच. उपराष्ट्रपतींना पदच्युत करण्याकरता महाभियोगासारखी कोणतीही औपचारिक पद्धत भारताच्या राज्यघटनेत सांगितलेली नाही. राज्यघटनेमध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवृत्तीवेतनाबाबत म्हणजेच पेन्शनबाबत कुठलीही तरतूद आढळून येत नाही. उपराष्ट्रपती निवृत्तीवेतन अधिनियम 1997 अन्वये त्यांना त्यांच्या वेतनाच्या अर्धे वेतन निवृत्तीवेतन म्हणून दिलं जातं. कधी? निवृत्तीनंतर किंवा त्यांनी रिझाईन केल्यानंतर. बघा, सर्वसाधारणपणे कार्यकाळ संपुष्टात येण्यापूर्वी आज तागायत कोणत्याही उपराष्ट्रपतींना पदच्युत करण्यात आलेलं नाही. डॉक्टर एस राधाकृष्ण आणि डॉक्टर हमीद अन्सारी यांची या पदावरती पुनर्निवड झालेली आहे. हे दोनच उपराष्ट्रपती आहेत की ज्यांची पुनर्निवड झालेली आहे. कार्यकाल पूर्ण होण्यापूर्वी राजीनामा देणारे जगदीप धनखड हे आत्तापर्यंतचे एकमेव उपराष्ट्रपती राहिलेले आहेत. पदावर असताना मृत्यू झालेले एकमेव उपराष्ट्रपती आहेत कृष्णकांत. त्यांचा कार्यकाल कधी होता मी तुम्हाला ते सांगतोयच. आता सर्वप्रथम थोडक्यात जगदीप धनखड यांच्याबद्दल पाहून घेऊया. भारताचे 14वे उपराष्ट्रपती, पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल जगदीप धनखड यांची 6 ऑगस्ट 2022 रोजी देशाचे नवे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली होती. त्यांनी UPAच्या उमेदवार मार्गारेट अल्वा यांचा पराभव केला होता. याच्या अगोदर ते पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. याशिवाय ते केंद्रात मंत्रीसुद्धा राहिलेले होते. 18 मे 1951 रोजी राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील दुर्गम गावात किथाना हे आदिवासी क्षेत्र आहे, इथं त्यांचा जन्म झाला. गावातून त्यांनी इयत्ता 5वीपर्यंत आणि नंतर चित्तोडगडच्या सैनिक स्कूलमधून त्यांनी आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. भौतिकशास्त्रात त्यांची डिग्री आहे. त्याच्यानंतर त्यांनी राजस्थान विद्यापीठातून LLB केलेली आहे. तर ही जगदीप धनखड यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. आत्तापर्यंत झालेले भारताचे उपराष्ट्रपती, त्यांचा कार्यकाल आणि वैशिष्ट्ये. पहिले उपराष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, 1952 ते 62 पदावरती त्यांची पुनर्निवड झाली होती आणि पुढे ते भारताचे दुसरे राष्ट्रपती झालेले आहेत.
मग झाकीर हुसेन, V V Giri, Gopal Swarup Pathak, B D Jatti, न्यायमूर्ती हिदायतुल्ला. आता हे न्यायमूर्ती हिदायतुल्ला जे आहेत तर ते भारताचे प्रभारी राष्ट्रपती झाले होते, भारताचे सरन्यायाधीशसुद्धा राहिलेले आहेत. सातवे आहेत आर व्यंकटरमन, भारताचे राष्ट्रपती झाले. शंकरदयाळ शर्मा, के. आर. नारायण आणि कृष्णकांत. कृष्णकांत पदावर मृत्यू झालेले एकमेव राष्ट्रपती आहेत. 2002मध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. 11वे भैरवसिंह शेखावत, 12वे मोहम्मद हमीद अन्सारी यांना पदावरती कार्यकाल वाढवला होता किंवा पुनर्निवड झालेली होती. 13वे एम व्यंकय्या नायडू 2017 ते 2022, 14वे जगदीप धनखड 11 ऑगस्ट 2022 ते 21 जुलै 2025 आणि कार्यकाल संपण्या अगोदर राजीनामा देणारे आत्तापर्यंतचे भारताचे एकमेव उपराष्ट्रपती म्हणून जगदीप धनखड राहिलेले आहेत. समजलं? आलं लक्षात? तर हे होतं भारताच्या उपराष्ट्रपतीबद्दलची घटनात्मक माहिती, तरतुदी आणि आत्तापर्यंतचे भारताचे उपराष्ट्रपती. आता पाहूया आपण MPSC pre आणि मेन्स PYQ 2011 ते 2025 या पिरियडमध्ये MPSCने विचारलेले PYQ. Okay, आता या PYQचं एक वेगळं लेक्चर ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. आता याचं विश्लेषण काय मी इथं तुम्हाला देत नाही आहे, ते जर का तुम्ही लेक्चर पाहिलं नसेल इन डिटेलमध्ये मी तिथं बोललो आहे, त्याच्यामुळे ते लेक्चर तुम्ही पहा. त्या लेक्चरचे लिंक्स तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो की जेणेकरून तुम्हाला PYQचं लेक्चर तिथं पाहता येईल. म्हणजे हे लेक्चर आणि PYQचं लेक्चर जर का तुम्ही पाहिलं तर याच्यापेक्षा वेगळं काय करण्याची उपराष्ट्रपतीसाठी गरज नाही. हे जे काही सगळे प्रश्न आलेले आहेत ही PDF तुम्ही डाउनलोड करा आणि हे तुम्ही PYQच्या लेक्चरमधून हे जास्तीची माहिती जी आहे तर इथं तुम्ही लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. याच्यामध्ये एक UPSCचा प्रश्नसुद्धा दिलेला आहे मी की जेणेकरून तुम्हाला इथंच तर जाण्याची गरज लागणार नाही. UPSCने 2013ला उपराष्ट्रपतीबद्दल प्रश्न विचारला होता. बघा काय म्हणते, the chairman and the deputy chairman of the Rajya Sabha are not the members of that house. म्हणजे राज्यसभेचे जे अध्यक्ष असतात ते उपराष्ट्रपती असतात, तर ते काय त्या गृहाचे सदस्य असतात का? नसतात. परंतु उपाध्यक्ष जे असतात, डेप्युटी चेअरमन जे असतात, ते मात्र राज्यसभेचे अध्यक्ष असतात. पहिलं विधान या ठिकाणी चुकीचं आहे. While the nominated members of the two houses of the parliament have no voting right in the presidential election, they have the right to vote in the election of the vice president. म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहाचे जे नॉमिनेटेड किंवा नामनिर्देशित सदस्य असतात तर त्यांना राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार नसतो, परंतु त्यांना उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार असतो. त्याच्यामुळे विधान 2 बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 जे आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, UPSC prelims 2013ला हा आयोगाने प्रश्न विचारलेला होता. बरोबर, आलं लक्षात? तर अशा रीतीने MPSCचे प्री आणि मेन्समध्ये विचारलेले PYQ आणि UPSCचे PYQ याची माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. ओके, याच्याबद्दल अजूनही तुमच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लेक्चर कसं वाटलं तेही मला नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जरा थोडंसं तुमच्या मित्रांपर्यंत आपले लेक्चर शेअर करायला विसरू नका. बरोबर, आत्ता सांगतोय PYQचं जे लेक्चर आहे.
उपराष्ट्रपतींवरती, तर ते लेक्चर वेगळ्या पद्धतीनं आपण रेकॉर्ड केलेलं आहे आणि ते उपलब्ध आहे. जर का ते तुम्ही पाहिलं नसेल तर न विसरता पहा. ओके, तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.